नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोदकाची आमटी तयार
आज आपल्याला तयार करायचं आहे मोदकाची आमटी. तर त्यासाठी आपण साहित्य बघूयात. इथे 50 ग्रॅम किसून घेतलेलं खोबरं आहे, 2 चमचे पांढरे तीळ आहे, हे पोहे खायचा चमचा आहे त्यांनी मोजून घेतलेले आहेत 2 चमचे, 15-16 लसूण सोललेला आहे, 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत, पाव चमचा हळद आणि 1 चमचाभर शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य फक्त सारणासाठी आहे. तर चला तर आपण आता सारण तयार करून घेऊया. आता आपण काय करूया, हे सर्व साहित्य भाजून घेऊया. खोबरं भाजून घेऊया, त्याचबरोबर तीळ पण भाजून घ्यायचे, त्यातच शेंगदाणे, आणि हे एक 5 मिनिट आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे काय होतं, छान त्याचा खमंगपणा येतो. आणि हे आपण एकत्रच भाजले कारण की काय आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत आणि एकत्रच बारीक करायचे, त्यामुळे ते असं भाजून घ्यायचं आहे छान असं. एक 5 मिनिट आपण सारखं हलवत हलवत भाजून घ्यायचं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी अशाच छान आणि नवीन हेल्दी पौष्टिक रेसिपी शेअर करणार आहे आणि त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच काही छान छान टिप्स पण मी सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता हे खोबरं भाजून झालेलं आहे, आता आपण गॅस बंद करून घेऊया. मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग आपण हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. फार पण भाजायचं नाहीये, असं एवढंच भाजायचं आहे. मिश्रण थंड होऊ द्यायचंय आणि आपण नंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊया. पुढची तयारी करून घेऊया. मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण सारणाची साहित्य तयार करून घेऊया. हे मिश्रण गॅस बंद करून तरी पण सारखं हलवत राहायचं. गरम कढईमध्ये सुद्धा छान असं कुरकुरीत अगदी खमंग होतं. हे बघा, मी गॅस पण बंद केलेला आहे तरी खोबरं छान कुरकुरीत झालेलं आहे. एक 2-3 मिनिट असंच गरम कढईमध्ये हलवून घ्यायचं आहे चांगलं परतून परतून.
थंड झालेलं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. आता यात आपण लसूण, पाव चमचा हळद, तिखट तुमच्या आवडीनुसार किती तिखट आहे त्यावर घालायचं आहे. मी अर्धा चमचा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. हे बघा, सारणाचं साहित्य आपलं वाटून तयार झालेलं आहे. फार पण बारीक करायचं नाहीये. हे अशा पद्धतीने आपलं सारण ठेवायचं आहे. याचे आपण मोदक तयार करणार आहोत, त्यामुळे हे सारण हे असंच इतपतच वाटून घ्यायचं आहे. आता सारण तयार झालेलं आहे, हे आता बाजूला ठेवूया. आता हे मोदक बनवण्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ, हळद पाव चमचा, त्यापेक्षाही थोडीशी कमी घालायची आहे, आणि एक चमचा तेल घालायचं आहे आणि हे मिश्रण घट्टसरच मळून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पीठ चांगलं असं तेल लावून चोळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे मोदक आपले खुसखुशीत होतील. हे बघा, असं पीठ आपलं झालेलं आहे मळून आणि लागेल तसंच पाणी घालायचंय. फार पीठ आपण पोळी करतो तसं नाही करायचं, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, त्यामुळे लागेल तसंच पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करून पीठ मळून घ्यायचं आहे. ह्याचे आपल्याला मोदक करायचे आहेत आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान नवीन आणि हेल्दी रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील आणि त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला पाहिजे.
हे असं पीठ इथपर्यंत घट्ट मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं झालेलं आहे मळून, हे आपण झाकून ठेवूया. आणि हे या प्रमाणात मोदक एक 5-6 जणांसाठी पुरेल एवढं हे प्रमाण आहे योग्य. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण आमटीसाठी साहित्य बघूया. आता इथे आमटीसाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे एक वाटी छोटी खोबरं आणि 2 चमचे साधारण हरभरा डाळ, आलं, लसूण, हिरवी मिरची 2 आणि हळद, चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर आणि लाल तिखट, हा गरम मसाला आणि धने जिरे पावडर. आता आपण हे आणि 2 कांदे हे भाजून घ्यायचे आहेत. कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा भाजून घ्यायचा आहे. एक 5 मिनिट छान असा गुलाबी होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा छान असा हलका सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. एक 5 ते 7 मिनिटं कांदा भाजायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी छान अशा मस्त खमंग अशा टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या स्वयंपाक करताना त्या उपयोगी पडतील. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कांदा भाजताना 1 चमचा तेल घालूया, म्हणजे कांदा छान असा भाजून होतो. मस्त असा कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत भाजत आलेला आहे. अजून 1-2 मिनिटं भाजून घेऊया. आता कांदा आपला छान भाजलेला आहे. कांदा असा थोडासा साईडला काढून घेऊया आणि लसूण, मिरची, आलं थोडंसं भाजून घेऊया तेल घालून, म्हणजे छान अशी लसूण मिरची भाजून झालेली आहे. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण पटकन भाजलं जाते, कढई गरम आहे त्यामुळे खोबरं भाजून झालेलं आहे. तेही थोडंसं बाजूला घेऊया. सगळं आपण एकत्रच वाटणार आहोत, त्यामुळे असं एकाच कढईमध्ये सर्व भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर ही 2 चमचे हरभरा डाळ, ती पण आपण एक 3-4 मिनिटं छान अशी भाजून घेऊया. गरम कढईमध्ये पटकन भाजल्या जाते. एकत्र एकाच भांड्यामध्ये सर्व साहित्य भाजून होतं आणि हे आपण असं सर्व एकत्रच वाटणार आहोत, त्यामुळे हे असं ह्याच कढईमध्ये भाजलेलं आहे आणि पटकन भाजून होतं कढई गरम असल्यामुळे.
डाळ भाजून घातल्याने आमटीची चव खूप छान येते. आता ही बघा अशी डाळ पण आपली भाजलेली आहे, गरम कढई होती म्हणून. आता पुन्हा सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. वेळ आणि भांडेही जास्त लागत नाही, एकाच भांड्यात आपण सर्व करून घेतलेला आहे. मसाला बघा किती छान भाजून झालेला आहे, खूप छान असा खमंग असा वास येतोय. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि यात घालायची आहे कोथिंबीर, ती पण आपण थोडीशी परतून घ्यायची. आणि आता हा मसाला आपण आता थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर आपण यामध्ये गरम मसाले वगैरे घालणार आहोत आणि मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. थंड होतोय मसाला, थंड होतोय तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मसाला आता आपला थंड झालेला आहे, तर आता आपण वाटण वाटून घ्यायचं आहे. भाजलेलं आहे, थंड पण झालेलं आहे. भांड्यामध्ये काढून घ्यायचं मिक्सरच्या. आता यामध्ये 1 चमचा गरम मसाला घरीच तयार केलेला आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घालू शकता. 1 चमचा भरून घातलेला आहे. लाल तिखट साधारण अर्धा चमचा घातलेला आहे. आलं घातलेलं आहे त्यामुळे मी कमी घातलेला आहे. मिरची पण घातलेली आहे. तुमचं तिखट कितपत तिखट आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही घालू शकता. हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ आणि धने जिरे पावडर 1 चमचा. आता हे सर्व वाटून घ्यायचं आहे. अजून जरा थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. खूप छान वास येतोय. थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे अशा प्रकारचं वाटून झालेलं आहे आपलं. आता हे आमटीसाठी आपलं तयार आहे.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता आपण आमटीची तयारी करूया. आता आपल्याला आमटी तयार करायची आहे, त्यासाठी आता आपण कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. एक चमचा तेल घालून घेतले कढईमध्ये. तेल गरम होतंय, मसाला पण वाटून घेतलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, मसाला पण फ्राय करून घ्यायचा आहे. भाजलेला असल्यामुळे मसाला हा पटकन फ्राय होतो. एक 2-3 मिनिटं चांगलं त्याला सारखं हलवत राहायचंय. मसाल्याचा छान वास येतोय. ही आमटी आपण मोदकाची तयार करत आहोत. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, सारखा असं हलवत राहायचं. म्हणजे कढईला लागत नाही. मसाला अगोदर आपण छान भाजलेला होता, त्यामुळे जास्त वेळ पण लागणार नाही आणि वास एकदम छान येतोय, खमंग असा. तेल सुटेपर्यंत आपण हा परतून घ्यायचा आहे चांगला. ही आमटी भाकरी बरोबर, पोळी बरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. वास पण छान येतोय. आणि आता मसाला आपला परतून झालेला आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. पूर्ण मसाला परतण्यासाठी 5 मिनिटं लागलेली आहेत. महत्वाची टीप म्हणजे मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आणि कांदा भाजताना मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर भाजतो. आता यात आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढी क्वांटिटी हवी तसं प्रमाण हवं तसं पाणी घालून घ्यायचं आहे.
गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी घातलं की असं छान कट येतो. आणि तुम्हाला जर वरून जास्त कट हवा असेल तर तेल जास्त घालायचं, पण हे अशीच छान लागते. यात मीठ घालायचं आहे चवीनुसार, मीठ चवीनुसार. आता ह्या आमटीला आपण उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपण मोदकाची तयारी करून घेऊया. आता मोदकाची तयारी करून घेऊया. पीठ असं छान मुरलेलं आहे. आता आपण मोदक तयार करून घेऊया. असे एवढा गोळा घ्यायचा आहे, मळून घेतलेला आहे पीठ चांगलं गोल करून आणि पातळ आपण पारी तयार करायची आहे, म्हणजे त्या पिठामध्ये पटकन शिजतो आणि चवीलाही छान लागतो. बघा अशी पातळ मोदकाची पारी तयार झालेली आहे. आणि आता ह्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं भरू शकतो. आणि यात जेवढं बसतं तेवढंच भरायचं, म्हणजे अशा पाळ्या तयार करून घ्यायच्या. सारण दाबून द्यायचं म्हणजे बाहेर येत नाही. सारण थोडं जरी जास्त झालं ना तरी ते बाहेर येऊ शकतं. आणि असा मोदकाचा आकार आपण त्याला द्यायचा आहे. तयार झाला आपला हा मोदक आमटीसाठी. सगळे मी असेच तयार करून घेणार आहे. खूप छान लागतात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
अजून एक तयार करूया. यात डाळीचं पीठ आहे त्यामुळे त्याची चव आमटीत उकळल्यानंतर खूप छान लागणार आहे. मसाला पण एकदम छान झालेला आहे. जेवढी पातळ करू तेवढा आपला मोदक छान होणार आहे. आता ही मी खोल अशी पारी तयार करून घेतलेली आहे मोदकासाठी, वाटीच्या आकाराची. आणि यात दाबून बसवायचं सारण, म्हणजे बाहेर येत नाही. असं दाबून घ्यायचं. दुसराही आपला मोदक तयार झालेला आहे. सर्व मी असेच तयार करून घेणार आहे.
आमटीला उकळी आलेली आहे. मोदक आपले छान शिजलेले आहेत, चांगले फुलून वरती आलेले आहेत, तरंगतायत आमटीमध्ये, म्हणजे मोदक छान शिजलेत. आता ही आमटी आपली मोदकाची तयार झालेली आहे. गरम भाताबरोबर भाकरीबरोबर खायला छानच लागणार आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील.